नमस्कार. आपण माझ्या चॅनलला भेट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पालख्या पुण्यात आल्या तेव्हाचा व्हिडिओ आपण खूप आवडीने बघितलात आणि तसंच मला अशीच व्हिडिओ करायची आवड असल्यामुळे आम्ही इथे आमच्या एरियात जी दिंडी काढली होती त्याचेही फोटोज आणि व्हिडिओज एकत्र करून असा व्हिडिओ मी आपल्यासाठी गाणं लावून तयार केला आणि तोही आपल्याला खूप आवडला. त्याबद्दल खरोखर आपल्या सर्वांचे खूप खूप आभार. आता मी माझ्या स्वरचित कविता काही या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात सुरुवातीला विठूवरती, विठूसाठी, विठ्ठलासाठी लिहिलेला अभंग मी सादर करते. हा मोठा अभंग या प्रकारात मोडतो. हा अभंग, या अभंगाचं नाव आहे आनंदाश्रू. विठ्ठलाला भेटायला जेव्हा वारकरी निघतात, चालत चालत मजल दरमजल करत पंढरीला पोचतात आणि तिथे पोचल्यावर कळस जेव्हा त्यांना दिसतो मंदिराचा, तेव्हा त्यांना काय वाटते, तर त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहतात आणि त्या तेच नाव मी या अभंगाला दिलेले आहे. ऐकूयात. विठू भेटीसाठी मन आनंदले, विठू भेटीसाठी मन आनंदले, चालत निघाले वारकरी, झेंडा घेऊन या वैष्णवांचा हाती, झेंडा घेऊन या वैष्णवांचा हाती, भक्ती गीते गाती रंगुनिया, ज्ञानातुकयाची पालखी निघाली, ज्ञानातुकयाची पालखी निघाली, कीर्तनी रंगली माझी माय, विठू नाम मुखी गीत गायनात, विठू नाम मुखी गीत गायनात, नाही जाणवत श्रम काही, संत सारे जण होती येथे गोळा, संत सारे जण होती येथे गोळा, वैष्णवांचा मेळा वाळवंटी, ओढ पंढरीची अशी लागत असे, ओढ पंढरीची अशी लागत असे, गंगा वाहत असे भावभक्ती, कसे वर्णू तुझे गुण महिमान, कसे वर्णू तुझे गुण महिमान, शब्दात वन वर्णन पांडुरंगा. दिंडी चालली गजर करुनी, दिंडी चालली गजर करुनी, पताका घेऊनी भागवत, जाता पंढरीला कळसासी पाहे, जाता पंढरीला कळसासी पाहे, डोळ्यातून वाहे आनंदाश्रू, डोळ्यातून वाहे आनंदाश्रू, आनंदाश्रू. धन्यवाद.